कुठल्याही बँकेच्या मॅनेजरनं सक्तीची वसुली कर्जमाफी होईपर्यंत केली तर त्याच्या थोबाड्यात मारल्याशिवाय राहणार नाही. कर्जमाफीमध्ये मला असं काही लोकांनी म्हटलं का अदानी अंबानीला काही समिती नेमली नाही आणि लाडकी बहीणला समिती नेमली नाही, कारण लाडकी बहीणला समिती नेमली नाही तो पूर्ण राजकीय डाव होता, हे स्पष्ट झालं. आता आम्हाला ज्याच्यासाठी सरकार नेहमी निगेटिव्ह असतं, नाहीचा फाळा वाचतं, त्या सरकारला आता पॉझिटिव्ह फाळा वाचून दाखवायचा आहे आम्हाला. एक अधिक एक दोन होते, दोन अधिक दोन चार होतं, याला वेळ तर लागणारच आहे. आणि समितीमध्ये आम्ही जे सांगतो आहे का याच्यात आमदार खासदाराला घ्यायला नको, अधिकारी कर्मचारी जे इन्कम टॅक्स भरतात त्याला घेतलं नाही पाहिजे. या अमरावती शहराच्या बाजूनं एक किलोमीटरच्या आत जे जमीन आहे ते लेआउट धारकाची जमीन आहे, तो कर्जमाफी देता कामा नये, याची काळजी आपण घेतली पाहिजे. याला काही काळ लागेल आणि खऱ्या गरिबाला अधिक जास्त कर्जमाफी कशी देता येईल हाही आपण हिशोब घेतला पाहिजे. याला थोडा वेळ लागेल, त्याला आम्ही मान्य आहोत, पण जास्त वेळ लागता कामा नये. जर तुम्ही त्या वेळेवेळेमध्ये जर तुम्ही येणारी निवडणूक आणून पाहत असाल तर मी तुम्हाला सांगतोय त्याचा परिणाम येत्या महानगरपालिकेच्या जिल्हा परिषदच्या पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये माझ्या शेतकऱ्याच्या डोक्यात तो परिणाम आम्ही घालण्यात यशस्वी राहिल्याशिवाय राहणार नाही. राजकीय नेत्याचं मरण मरणात नाही तर त्याच्या बदनामीत आहे, हे सरकारनं लक्षात करून घ्या. आणि त्याचं मरण मतपेटीत आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे सरकारनं समजून घ्या. आम्ही तुम्ही जेवढे आम्हाला सोपे समजता तेवढा सोपा बच्चू कडू नाही, कारण त्याच्या मागं आडनाव कडू आहे. समोर जरी बच्चू असन तो उसमें पीछे जो है ना वो कडू है, ये ख्याल में रखना चाहिए.
कर्जमाफीचा काही फॉर्म्युला दिला आहे का तुम्ही सरकारला? नाही तर मागच्या वेळेस बँक बोलले का दोन लाख पर्यंत कर्ज माफ, ज्यांनी भरलं नाही त्यांनी नाही.
नाही नाही फा नाही नाही सात बारा कोरा म्हटलं आहे आणि आमची यात्रा सात बारा कोरा कोराची आहे. त्याच्यानं करायचं असेल तर कोराच करावं लागेल आणि ज्यानं कर्ज दिलं भरलं त्याला पण पैसे द्यावं लागेल. आणि आता सक्तीची वसुली खास करून कुठल्याही बँकेच्या मॅनेजरनं सक्तीची वसुली कर्जमाफी होईपर्यंत केली तर त्याच्या थोबाड्यात मारल्याशिवाय राहणार नाही. आम्ही त्याच्यासाठी एक आंदोलन मुंबईच्या मेन बँक ब्रँचमध्ये पण करणार आहोत.
त्याच्यात तुमची पण बँक सामील आहे.
माझी बँक, मी अध्यक्ष आहे तेपर्यंत सक्तीची वसुली होणार नाही. मी आहे ना, मी जबाबदारीनं बोलतोय, राजीनामा फेकून दिवस आलेले, पण सक्तीची वसुली होणार नाही जेथपर्यंत कर्जमाफी होणार नाही तोपर्यंत. आणि ते जर केली तर मग त्याचा जो लढाई तेव्हा आमच्यासोबत आहे. अधिक दोनशे गुन्हे दाखल झाले तरी बेहत्तर आम्ही लढू, त्यासाठी आम्ही सज्ज आहोत. ती लढाई आम्ही आरपार करणार आहोत आणि नव्याचं जुन्या जुन्याचं नवं सरकारनं लगेच केलं पाहिजे, हे सुद्धा आम्हाला सरकारकडून अपेक्षा आहे.
तरी या अधिवेशनामध्ये.